नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत मस्त असं खारं वांगं, ते पण थोडंसं रशाचं. तर इथे मी गावरान वांगी घेतलेली आहे, गावरान पद्धतीचीच आहे. तर बघू शकता त्याला स्वच्छ धुवून अशा प्रकारे कट करून घेतलेलं आहे चार भागामध्ये. त्यानंतर आपलं वाटण करून घ्यायचं आहे. हिरवी मिरची घेतलेली आहे, खोबरं, धणे, शेंगदाणे, लसूण हे सगळं आपलं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे थोडंसं पाणी घालून वाटण करून घ्यायचं आहे. यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर पण वाटून घेतलेली होती. त्यानंतर आता हे वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी वांग्यामध्ये पण भरून घेतलेलं आहे. त्यानंतर आपला आता गॅसवरती कढाई ठेवायची आहे. त्यामध्ये मी शेंगदाण्याचं तेल टाकलेलं आहे, कच्च्या घाणीचं. त्यानंतर यामध्ये मसाले घेतलेले आहेत. गरम मसाला आहे, घरचा गरम मसाला आहे, हळद आणि कांदा लसूण मसाला, ते पण तेलामध्ये टाकून परतून घ्यायचं आहे. आणि मसाला व्यवस्थित परतल्यानंतर त्यामध्ये आपला वांगी टाकून घ्यायची आहेत. ही वांगी मस्त अशी तेलामध्ये आपला फ्राय करून घ्यायची आहेत, म्हणजे शालो फ्राय अशा बऱ्यापैकी आपल्याला ती अर्धवट शिजवून घ्यायची आहे. अशा प्रकारचं वांगं तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा, खूप छान होतं, टेस्ट एकदम छान असते या वांग्याची. गावाकडच्या पद्धतीने आहे, गावाकडे आई बनवते अशा प्रकारची भाजी, तर ती भाजी मला प्रचंड आवडते. त्यामुळं मी म्हटलं चला तुमच्यासोबत ही भाजी शेअर करूयात. तर बघू शकता एकदम आपलं अर्धवट असं वांगं तयार झालेलं शिजलेलं आहे. त्यानंतर वाटण जे उरलेलं होतं ते पण यामध्ये टाकून व्यवस्थित असं वांग्यामध्ये परतून घ्यायचं आहे. तर खूपच छान अशी भाजी तयार होते ही, तर बघू शकता. आणि हे वाटण पण परतल्यानंतर आपल्या यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला वांगी शिजतील इतपत पाणी टाकायचं आहे, थोडंसं जास्त टाकलं तरी चालेल. आणि थोडासा रस्सा ठेवायचा आहे आपला थोडासा एकदम. ही भाजी चपातीसोबत तसेच बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीसोबत एकदम छान लागते. त्यानंतर वांग्यावरती आपला झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण काढून बघितलं आहे, वांगी मस्त अशी शिजलेली आहेत. तर आता आपला अशी वांगी म्हणजे आपली तयार झालेली आहे. तर बघू शकता किती छान असं असं भरलं वांगं दिसत आहे. कलर तर एकदम अप्रतिम आलेला आहे, वेगळं काहीतरी. अशा प्रकारची भाजी नक्कीच बनवून बघा तुम्ही, खूप टेस्टी होते. तर अशा प्रकारे भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा. तर चला अशाच नवनवीन व्हिडिओसोबत आपण भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.